नारायणपुरेंची कविता आहे प्रेमाचा धांगडगुत्ता, त्यावर प्रोत्साहित ही कविता आहे. तू गंध सुगंध निशिगंधा, मी कटुकडवट निवडुंग प्रिय. तू कणखर धाडस सातारा, मी शुद्ध मराठी पुणेरी प्रिय. तू तुंग भरारी गरुडाची, मी हमिंग बर्डची झेप प्रिय. तू तुळस घराची शोभनीय, मी पानफुटीचे वेल प्रिय. तू नादनादिनी गाभारा, मी शाळेमधली घंटा ग. कोणी पण वाजवतात. तू नादनादिनी गाभारा, मी शाळेमधली घंटा ग. तुम्हाला अभिजित बिचकुले माहितच असतील. ओके. तू ओढ कविता शब्दांची, मी अभिसरांचे बोल प्रिय. धन्यवाद. तू भाजप सम बलाढ्य प्रिय, मी मनसेचे मतदान प्रिय. तू भाजप सम बलाढ्य प्रिय, मी मनसेचे मतदान प्रिय. तू मोहित मोहक गुलदवडी, मी भगवे झेंडूचे फुल प्रिय. तू मंथनातले जीव अमृत, मी कंठामधले गरळ प्रिय. तू सालस सोजवळ व्यक्तित्व, तू सालस सोजळ व्यक्तित्व, मी दीनहीन बेरंग प्रिय. तू शिल्पसुंदरी वेरूळला, तू शिल्पसुंदरी वेरूळला, मी सेवेचे ठाई तत्पर ग प्रिय. तू अग्रेसर अभिमान प्रिय, मी शेवटच्या बाकाचा अधिकार प्रिय. तू लक्ष्मी, तू लक्ष्मी पद्मा अनकमला, मी पिवळी पुस्तिका दारिद्र्य प्रिय. तू सकळ जगाचे ध्येय प्रिय, मी होडेचा स्पर्धक प्रिय. कारण तू सगळ्या जगाचं ध्येय, तुला सगळ्यांना तुला पाहायचं आहे. तू सकळ जगाचे ध्येय प्रिय, मी होडेचा स्पर्धक प्रिय. तू गर्वाने उंचावा शिर प्रिय, मी लज्जास्पद कृतकार्य प्रिय. तू शृंगार करुणनी वात्सल्य प्रिय, मी विभस्त रसाचे थेंब प्रिय. तू प्रेम प्रिय चिंतन तू प्रिय, सदा सर्वदा तूच प्रिय. किती बोलावे काय बोलावे बहुत कमीसे भासत आहे. का होईना पूर्ण जणू ते जवळी तुना भासत आहे. का होईना पूर्ण जणू ते जवळी तुना भासत आहे. खूप खूप धन्यवाद. एक छोटीशी कविता होती. ओके. तुझ्या वेळेचे घाटे घड्याळाचे काटे, मला सारे फाटे ठाऊक आहे. नको शंपवू क्षणाला तू माझ्या घडीचे कपाटे ठाऊक आहे. तुझी प्रेम कोडी वैयक्तिक कोडी, मला मंद थोडी ठाऊक आहे. मिळावे मला तुझे कैका असो, मनाला तुझी ओढी ठाऊक आहे. नको चांद मजला ना चांदण्यांचा मोह, प्रीतीचा डोह ठाऊक आहे. चिंब भिजलेल्या ओठांचा द्रोह तुझ्या उपांगांना ठाऊक आहे. कटिवक्ष सारे अदेचे बहाणे, तुझ्या लवेचे तर्ज ठाऊक आहे. नसावी मनी कधी काम प्रीती, तुझे कर्ष मजला ठाऊक आहे. तू प्राजक्त विष्णूंच्या हाताचा, परिपक्व लतेचा ठाऊक आहे. नसावे तू माझ्या क्षितिजावरही, मृगजळाचे सोंग मज ठाऊक आहे.
तुला मिळविण्या पादाक्रांत करिण्या माझे बाहू दुबळे ठाऊक आहे. दिसतेच तुम्हाला. तुला मिळविण्या पादाक्रांत करिण्या माझे बाहू दुबळे ठाऊक आहे. तुझी माझी प्रीत मला विचारावे, हृदयाचे ठोके मज ठाऊक आहे. दिखावे तुझे छलावे तुझे, रिकामे खिसे मज ठाऊक आहे. नको पाहिजे तुझी सोबती, जगावे कसे ठाऊक आहे. खूप खूप धन्यवाद.